समोरच्या लोकांकडे काही मुद्दे नाही. आरोप प्रत्यारोप, मगाशी शिवाजीराव म्हणाले की काय म्हणाले ते समोरचे लोक आज ज्यांचं जेवढं आपण राजकारणात जेवढे वर्ष काम केलं तेवढं वय देखील ज्यांचं नाही आहे ते आज भ्रमिष्ट झालेले आहेत. त्यांचं सरकार गेल्यामुळे सैरभैर झालेत, त्यांच्या पायाखालची वाळू वाळू सरकली आहे. तर बाप एक नंबरी बेटा दस नंबरी असं काम सुरू आहे. काही आरोप अनापशनाप आरोप करायला लागले. काही म्हणाले काय नीच म्हणाले, नीच म्हणून शिवी या तुमच्या मुख्यमंत्र्याला दिली. एका शेतकऱ्याच्या मुलाला ही नीच शिवी तुम्ही सहन करणार? अशा लोकांना तुम्ही जवळ करणार? आज शेतकऱ्याचा मुलगा मी पण आहे, शेतकऱ्याचा मुलगा बाबूराव कदम पण आहे. गोर गरिबांना आपण न्याय देण्याचं काम करतो. ज्या समाजातून आपण आलोय त्या समाजाला देखील, बहुजन समाजाला देखील ही शिवी दिली, मी काही बोललो नाही. तुम्ही आणखी शिव्या द्या, या शिव्यांचा हिशोब येत्या सव्वीस तारखेला ही जनता मतपेटीद्वारे देणार आहे. आणि म्हणून मी एवढंच ठरवलंय, तुम्ही आरोप करा, मी आरोपाला कामातून उत्तर देईन.